रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गासाठी पत्रकारांकडून आंदोलन. निवळीत मराठी पत्रकार परिषदेची जोरदार निदर्शने. सतरा वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे यासाठी महामार्गावरील निवळी येथे मराठी पत्रकार परिषदेकडून जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या संख्येने पत्रकार सहभागी झाले होते. महामार्गाचे खड्डे झाले खोल, अपूर्ण कामाचा सरकारवर बोल, कोकणवासियांच्या जीवाशी खेळणे बंद करा, बंद करा, पूर्ण करा मुंबई गोवा महामार्ग पूर्ण करा अशा गगनभेदी घोषणांनी पत्रकारांनी परिसर दणाणून सोडला होता. शनिवारी सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या या आंदोलनाचे मुख्य उद्दिष्ट सरकारचे लक्ष वेधून घेणे होते. गेली अनेक वर्षे हा महामार्ग प्रवाशांसाठी मृत्यूचा सापळा बनला आहे. खड्डेमय रस्त्यांमुळे सतत अपघात होत असून यामध्ये अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. मराठी पत्रकार परिषद सुरुवातीपासूनच हा महामार्ग वेळेत पूर्ण करण्याची मागणी करत आहे. मात्र सरकारकडून केवळ आश्वासने मिळत असल्याने पत्रकारांनी शनिवारी सोळा ऑगस्ट रोजी थेट रस्त्यावर उतरून आपला संताप व्यक्त केला. या आंदोलनात यमदूताची भूमिका साकारणाऱ्या एका पत्रकाराने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. महामार्गावरून जाणाऱ्या प्रत्येक वाहनाला तो सावकाश जा, पुढे खड्डे आहेत असा संदेश देत होता. यामुळे या आंदोलनाला एक वेगळेच स्वरूप प्राप्त झाले आणि महामार्गाची भीषण स्थिती अधिक प्रभावीपणे लोकांसमोर आली.
कोकणची जनता ही सोशिक आहे, सहनशील आहे, याचा गैरफायदा कुणी घेऊ नये एवढंच आम्हाला या निमित्ताने सांगायचं आहे. कारण चौदा वर्ष एखादं काम पूर्ण होत नाही ही म्हणजे खूपच वाईट गोष्ट आहे. कारण दरवर्षी आश्वासनं आम्हाला मिळतात, दरवर्षी ती पूर्ण होत नाहीत. म्हणजे इथल्या लोकांना पण आता सवय झाली आहे की आता हे सांगतायत ना की डिसेंबरपर्यंत होईल, म्हणजे शंभर टक्के नाही होणार. म्हणजे अशी अशा पद्धतीची जी प्रतिमा राजकीय व्यक्तींची होत आहे ती चुकीची आहे. त्याच्यामध्ये त्यांनी अतिशय पुढाकार घेऊन म्हणजे स्वतःला झोकून देऊन काम करून घेतलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. पत्रकार रस्त्यावर उतरतात, खरं ही खूपच म्हणजे राजकीय व्यक्तींना म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे. कारण आम्ही लिहित असतो, आम्ही वारंवार लोकांचा आवाज उठवत असतो, परंतु त्याचा काही उपयोग होत नाही आहे हे जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा आम्ही स्वतः रस्त्यावर उतरलो आहोत आणि आता तरी याची दखल घ्या अशी आमची मागणी आहे.
मागील चौदा वर्षापासून मुंबई गोवा महामार्गाचं काम रखडलेलं आहे आणि या काळामध्ये प्रत्येक पक्षाचं सरकार राज्यामध्ये येऊन गेलं, सगळ्यांनी जी आश्वासनं दिली ती आत्तापर्यंत फोल ठरलेली आहेत. अजूनही महामार्गाचं काम पूर्ण होत नाही. यापूर्वी देखील अनेक वेळा पत्रकारांनी वेळोवेळी आंदोलनं या प्रश्नाबाबत केली होती. नेहमी आपल्या लेखणीच्या स्वरूपात हा प्रश्न मांडण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे. पण आज दुर्दैवाची गोष्ट ही आहे की पत्रकारांना स्वतः लेखणी बाजूला ठेवून रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे. कोकणी जनतेची अशी हाल या गणपतीच्या काळात किंवा पावसाच्या काळात किंवा येणाऱ्या चाकरमान्यांना जे हाल सोसावे लागतात ते मागील चौदा वर्षापासून एवढे प्रचंड आहेत की त्याचं वर्णन देखील आपल्याला करता येणार नाही आहे. कोकण रेल्वेचा मार्ग हा देखील आपल्याला जाणून येतो की फक्त केवळ कोकणातून Mumbai मध्ये जाणारी केवळ एकच गाडी कोकणाच्या वाट्याला आहे. आज महामार्गाचं काम देखील रखडलेलं आहे, तर कोकणी माणसाने आपल्या गावी कसं यायचं हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री यापूर्वी जे अनेक झाले किंवा सद्यस्थितीमध्ये जे आहेत त्यांनी देखील अनेक वेळाला दौरे केलेले आहेत, पण यातून काही आज सगळ्यात मार्ग निघालेला नाही. पत्रकारांच्या आंदोलनाची या तरी दखल घ्यावी सरकारने आणि आता तरी या महामार्गाचं काम जलद गतीने पूर्ण करावं या मागणीसाठी पत्रकारांच्या वतीने हे आंदोलन आज करण्यात येत आहे.
वर्षी गणेशोत्सव आला की कोकणकरां कोकण कोकणकरांच्या तोंडाला पाणी पुसलं जातं. दरवर्षी सांगितलं जातं की गणेशोत्सवापूर्वी रस्त्याचं काम पूर्ण केलं जाईल, अन्यथा दरवेळी आंदोलन केलं जाईल असा इशारा दिला जातो. मात्र गेले अनेक वर्ष, जवळपास चौदा वर्ष महामार्गाचं काम रखडलेलं आहे. आश्वासनाशिवाय या ठिकाणी काही झाली नाही. यंदाही गणेशोत्सव तोंडावर आला आहे, मात्र साधं डागडुजी सुद्धा या ठिकाणी केली गेलेली नाही आहे आणि कोणत्याही लोकप्रतिनिधींचं या महामार्गाच्या कामाकडे गांभीर्याने लक्ष नाही आहे. पत्रकारांना आज रस्त्यावर उतरायला लागलं ही फार आमची शोकांतिका आहे, कारण आम्ही बातम्या लावतो, सगळं करतो, तरी देखील महामार्गाच्या कामांची दखल घेतली गेलेली नाही आहे. वर्षानुवर्ष फक्त आश्वासनच आम्ही ऐकत आलो आहे. आत्ता तरी आज मराठी पत्रकार परिषदेने केलेल्या आंदोलनाची दखल केंद्र केंद्र शासनाने घ्यावी अशी मी सगळ्यांच्या वतीने विनंती करते आणि पुढच्या वर्षीचा गणेशोत्सव आमचा नीट जावा अशी सर्वांच्या वतीने अपेक्षा व्यक्त करते.